तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहे माझ्या गावी कोकणात खेडला आणि गावी येण्याचं कारण हेच आहे की आज आमच्या घरी नवीन बांधलेल्या घराची पूजा आहे आणि त्यासाठीच आज आलो आहे.
दारात उतरले लसूण, शीतलचं नाव घेतो घोड्यावर बसून.
तर खूप मजा येणार आहे, तर तुम्ही नक्की पूर्णपणे ब्लॉग बघा. आणि पूजा आता चालली आहे, सगळं मांडून वगैरे झालं आहे पूजाचं. मी मागे आलो आहे, मला जरा बोलायचं होतं, सुरुवात करायची होती ब्लॉगची, म्हणून मी जरा इथे शेतात आलो आहे. आणि आता जाऊया घरी आणि बघूया की काय चालू आहे.
किती वेळ लागणार रे भाई? येतात ते दोघं आले का स्टार्ट करूया पूजा. पूजा मांडणी झाले, फक्त ती दोघं आली ना का चालू करूया.
चला तर आता आम्ही चाललो कुलदेवताकडे, तिकडे आधी पाया पडणार आणि मग इकडे आपण पूजा सुरुवात होईल. त्याची मांडून सगळं झालंय आणि तिकडे आता पूजा करायची आहे फक्त.
मोरया गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
तर आता गृहप्रवेशची पूजा झालेली आहे आणि आता वास्तुशांती करतात आहे. आणि आता मी जरा बाहेर आलो आहे की पूजा, मम्मी पप्पा बसलेत पूजेला.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
हरी गोपाल बोलो दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मंगलमूर्ती कुलस्वामिनी माते.
काय तात्या?
तुम्हाला पण घ्यायचं नाही.
थांबा, दारात सनई चौघडे वाजतात. शरदरावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी घरात मी बनवला.
नावात पुढे करा. तुम्ही काय नाव?
काय नाव घ्यायचं?
भाजी भाजी
संपूर्ण आरती द्या आता.
सगळ्यांना आरती फिरव.
अरे सोन्याची सायकल
नाही.
Double seat.
दारात चढले लसूण, शीतलचं नाव घेतो घोड्यावर बसून.
सो फायनली आता पूजा संपलेली आहे आणि संध्याकाळ झाली आहे आणि आता जरा बाहेर आलो आहे. झोपलेलो दुपारी आणि आता बाहेर आलो आहे. आता रात्री बघू काय होणार आहे. रात्री बोलतात ते की जागरण करणार आहोत, भजन वगैरे गाणार आहोत. तुम्हाला आवाज येत असेल, भजन सुरू झालं आहे, तर आपण बाहेर जाऊन आलो.
लोक जमलय ग बघायला, लोक जमलय गो बघायला, माझ्या वेसावचे पारुल, माझ्या वेसावचे पारुल. तुझा नातवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालाय. आज सणाचे दिसला, आज सणाचे.
Shimga कोकणातला सर्वात प्रसिद्ध असलेला हा सण. शिमग्याच्या वेळी ग्रामदेवताची पालखी निघते. कोकणपट्ट्यात प्रसिद्ध असलेला हा पालखी उत्सव पाहण्यासाठी लोक मुंबईमधून थेट गावी येतात.
मी अनुभवलेला माझा पहिला कोकणातील shimga उत्सव. तर आपल्या मुंबईमध्ये फक्त 2 दिवस होळीचे असतात, पण तेच कोकणात होळी म्हणजे 5 दिवस किंवा काही ठिकाणी 12 दिवस ही साजरी केली जाते.
गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवताची पालखी काढण्यात येते. या दिवसामध्ये गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्यात येते. वर्षानुवर्ष ठरलेल्या दिवसानुसार घरोघरी देव पाहुणचाराला येतं असं कोकणात मानलं जातं. ग्रामदेवता घरात येणार याचा घरोघरी आनंद काही वेगळाच असतो. घरातील महिला ग्रामदेवतेच्या अस्थींनी ओटी भरतात. गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्याचा सोहळा पार पडल्यावर पालखी नाचवणं हा उत्साहात कार्यक्रम करण्यात येतो.
तर कसं वाटलं तुम्हाला कोकणातला shimga उत्सव? आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
रे बहरला हा मधुमास नवा.